नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मनोज जरांगे एक नंबरचा नाटकी माणूस, त्यांना एक अक्कल नाही, मराठा आंदोलनाचे अजय बारसकर यांची टीका. काय आहे स्पेशल रिपोर्ट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, जालन्याच्या अंबड तालुक्यातील अंतरवाली सराटी गावातील मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन केले जात आहे. मंगळवारी म्हणजेच वीस फेब्रुवारी विधिमंडळाचे विशेष अधिवेशन घेऊन आरक्षण विधेयक सर्वानुमते मंजूर करण्यात आले, तरी देखील आता मनोज जरांगे यांचे आंदोलन सुरू ठेवणार असल्याची घोषणा केली. त्यावरूनच मराठा आंदोलनाचे अजय बारसकर यांनी टीका केली. मनोज जरांगे हा एक नंबरचा नाटकी माणूस असे ते म्हणाले. मराठा आरक्षणाचा कायदेशीर लढा न्यायालयात सुरू असला तरी सरकारने अधिक जागृत होऊन समाजातील मुलांना न्याय द्यावा, त्यांची परिस्थिती समजून घ्यावी आणि आरक्षणाचा निर्णय लवकरात लवकर घ्यावा अशा मागणीसाठी मनोज जरांगे यांनी ऑगस्ट महिन्यात आंदोलन पुकारलं होतं. तेव्हापासून त्यांच्याकडे विविध आंदोलने, मोर्चे, उपोषणे केले जात आहे. असे असताना आता याच मराठा आंदोलनात फूट पाडल्याचे दिसत आहे. त्यामध्ये बारसकर म्हणाले, मनोज जरांगे पाटील म्हणता येणार नाही. त्यांनी जाहीर केलेला निर्णय कोणाला विचारून घेतला? ते उपोषण करत असले तरी मला मारून टाका असे ते म्हणणार नाहीत. जरांगेची खटपट श्रेयवादासाठी आहे, त्यांना कायद्याचं ज्ञान नाही. तसेच मोठमोठे हार कोणाच्या पैशाने घातले जातात? सरकार पंधरा मिनिटात अध्यादेश काढू शकतं. जरांगेंना चॅनलच्या टी आर पी गणित कळतात. मनोज जरांगे एक नंबरचा नाटकी माणूस आहे, त्यांना अक्कल नाही असेही ते म्हटले. मित्रांनो, मागील काही दिवसापासून महाराष्ट्र राज्यामध्ये चालू असलेला मराठा आरक्षणावरचा वाद मिटता मिटेना याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.